शालेय परीक्षा संपुष्टात आल्याने रिक्षेवाले मामा मुलांना घरी न सोडता थेट उद्यान गाठत आहेत. यामुळे टिळकवाडी परिसरातील विविध उद्याने सोमवारी विद्यार्थ्यांच्या गर्दीमुळे बहरली होती. 2 दिवसावर आलेल्या धुलिवंदनाचा आनंद विद्यार्थ्यांनी उद्यानात लुटला. विद्यार्थ्यांसोबत रिक्षावाल्या मामांनी देखील मौज मजा केली. परीक्षा म्हटली की केवळ अभ्यास अभ्यास हे शब्द सातत्याने विद्यार्थ्यांच्या कानावर पडतात. यामुळे विद्यार्थी कंटाळून जातात. कंटाळा दूर करण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांना शेवटच्या पेपरची प्रतीक्षा असते. हा कंटाळा दूर करण्यासाठी रिक्षावाल्या मामांनी मुलांना घेऊन थेट उद्यान गाठले. यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. बहुतांश शाळांच्या परीक्षा सोमवारी संपल्या आहेत. यंदाचे शैक्षणिक वर्ष असल्याने शेवटच्या दिवशी विविध रिक्षावाल्या मामांनी मुलांची पिकनिक काढली होती. यामुळे शहरातील विविध उद्याने विद्यार्थ्यांच्या किलबिलाटाने गजबजली होती. 2 दिवसावर असलेल्या धुलिवंदनाचा आनंद विद्यार्थ्यांनी आपल्या वर्गमित्रांसोबत सोमवारीच लुटला. शाळेत जाण्यासाठी रिक्षा मामांची वर्दी हवीच असा बालचमूंचा आग्रह असतो. यामधूनच रिक्षा मामांशी बालवर्गाचा स्नेहबंध दृढ होतो. मात्र हा बंध फक्त मुलांची ने आण करण्यापुरताच मर्यादित नाही, तर सामाजिक जबाबदारीचे भान जपण्यासाठी आहे. याची जाणीव करून देणारे उदाहरण बेळगावातील दोघा रिक्षाचालकांनी दिले आहे. बालकांच्या वाहतुकीबरोबरच त्यांच्या शिक्षणाची धुरा वाहण्याचा वसा त्यांनी जपला आहे.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या 2 दशकांपासून 1 लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
दरवर्षीप्रमाणे शाळेची सुट्टी पडल्याप्रमाणे आपण इथं नेहमीच्या दरवर्षीसारखं मुलांना इथं गार्डनला खेळायला आणतो. पिकनिक, एक छोटं पिकनिक त्यांच्यासाठी अरेंज करतो. कारण म्हणजे शेवटच्या दिवशी म्हणजे मुलं फारच एक्सायटेड असतात आणि फारच खुश असतात की लास्ट दिवशी म्हणजे खूपच एन्जॉय करायचं. आणि खरोखर तो शेवट दिवस जेव्हा येतो, मुलं खरोखरच खूप एन्जॉय करतात आणि खूप आनंद लुटतात. त्यांच्यावर आम्हालाही आमचे दिवस आठवतात की आम्ही शाळेत असताना जे आम्ही दिवस काढले ते सेम मुमेंट, एवढंच की आम्ही रिक्षामधून ते प्रवास केलो नव्हतो. तर आता जे काय आम्ही प्रवास करतोय, आम्ही म्हणजे जे मुलांसाठी आम्ही घेऊन शाळेच्या मुलांना घेऊन येऊन आम्ही प्रवास ते करतो, ते खूपच आनंद वाटतो आणि खूपच त्यांच्यामुळं आम्हाला मागची आमची जे स्कूल डेजमधली लाईफ आहे ती आम्हाला आठवण येते.
ती एक्झाम संपल्यामुळे आज आम्ही मुलांना गार्डनमध्ये घेऊन आलो आहे.
यंदाचं वर्ष आज शेवटचं राहील. पुढच्या वर्षी 2 महिने ह्या मुलांची आम्ही वाट बघायला लागेल. त्यामुळं आजच होळी सण हा आजच करत आहेत मुलं पण, त्यांच्यामध्ये आम्ही पण होळी आजच करत आहे. 2 दिवस अगोदर होळी, 2 दिवसानंतर होळी असल्यामुळं आजच ही मुलं होळी खेळत आहेत. त्यामुळं जे काही आमच्या दोघांच्यामध्ये नातं होतं ते 2 महिन्यासाठी दूर राहणार. त्यामुळं जून महिन्यामध्ये आजही आम्हाला 2 महिन्यानंतर मुलं भेटणार. त्याच्यानंतर आम्ही आणि एन्जॉयमेंट चालू करणार. आमचा जो मूळ व्यवसाय आहे, सकाळी घेऊन जाणे, दुपारी घेऊन येणे, मुलांना सोडणे, हाच आमचा एक दृष्टिकोन आहे. आणि मी संजय बाकोजी एक नवीन उपक्रम चालू करणार आहे. दरवर्षी मुलांना फी माफ करत होतो, ह्यावर्षी एक नवीन उपक्रम चालू करणार आहे. ज्या मुलाची आई किंवा वडील नाहीत, मुला किंवा मुलीची, त्या मुलाला मी येणं जाणं हे वर्षभरसाठी फ्रीमध्ये देणार आहे. आणि प्लस त्यांचे दर महिन्याला 500 रुपये RD ठेवणार आहे. वर्षाचे 5,000 जमणार, त्याच्यामध्ये ते 5 वर्ष जमलेले पैसे त्या मुलीच्या किंवा मुलाच्या नावाला 18 वर्ष मी FD ठेवायचा मी एक प्लॅन केलेला आहे. आणि तो प्लॅन लहान गोर गरीब मुला मुलींनाच होणार आहे.
मौज मस्ती करत एकमेकांना रंग लावून विद्यार्थ्यांनी उद्यानात धमाल केली. गेल्या 2 महिन्यांपासून अभ्यासात गुरफटलेल्या ताणतणावामधून मुक्त होऊन मजा केली. यावेळी रिक्षा मामांना मुलांना खाऊ दिले. त्याचप्रमाणे सर्व वेळ विद्यार्थ्यांसोबत घालवून शैक्षणिक वर्षाचा आनंद द्विगुणित केला. सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.